चंद्रशेखर आझाद एके दिवशी माता की जय महात्मा गांधी की जय अशा घोषणा ऐकताच एक, एक मुलगा गर्दीत घुसला स्वतःही घोषणा देऊ लागला या मुलाला घोषणा देताना पाहून इंग्रज शिपाईंचे पित्त खवळली एका शिपाईने त्याच्या थोबाडीत भडकवली आणि त्याच्या हातात बेड्या घातल्या तरीही तो डमंगला नाही त्याला इंग्रज न्यायाधीशापुढे उभे करण्यात आले न्यायाधीशाने त्याला विचारले तुझे नाव काय त्याने ताडकन उत्तर दिले आझाद तुझ्या वडिलांचे नाव काय तेवढ्याच तडफेने तो उत्तरला परमेश्वर इंग्रज न्यायाधीश त्याच्या उत्तराने संतापला त्याने चिडून मुलाला तुरुंगवासाची शिक्षा तर दिलीच पण त्याचबरोबर त्याला वेताचे बारा फटके मारण्याचीही शिक्षा फरमावली ज्याचा अपराध खूप मोठा असतो जो तुरुंगाचे नियम तोडतो त्यालाच वेत मारण्याची शिक्षा दिली जात असे या मुलाने अशा प्रकारचा कोणताच अपराध केला नसताना त्याला ही शिक्षा दिली गेली एवढ्या लहान मुलाला वेताचे फटके द्यावेत के जी, जी होते, जी होते। जी ना की नाही याचा विचार तुरुंगाधिकाऱ्यांनी केला नाही त्यांना फक्त हुकमाचे पालन करायचे होते आणि आपण इंग्रज सरकारचे इमाने सेवक आहोत हे दाखवून द्यायचे होते शेवटी ठरलेल्या वेळी त्या मुलाला वेताचे फटके मारण्यात आले पण त्या मुलाने फटके खाताना डोळ्यातून एक थेंबही काढला नाही उलट महात्मा गांधी की जय भारत माता की जय अशा घोषणा देत तो फटके खात होता बारा फटके खाल्ल्यानंतर मात्र त्याची शुद्ध हरपली शिक्षणंतर सरकारने त्या मुलाला सोडून दिले त्याच्या सन्मानार्थ बनारसमध्ये एक प्रचंड सभा झाली लाखो लोक सभेला हजर होते हा मुलगा म्हणजे चंद्रशेखर आझाद होई चंद्रशेखर आझाद पुढे क्रांतिकारकांचे नेते बनले त्यांनी क्रांतिकारक दलची स्थापना केली या दलाचे नाव ऐकताच इंग्रज सरकारला धडके भरत असे क्रांतिकारक दलातील लोक चंद्रशेखर आझादांना आझाद भाईया किंवा पंडितजी या नावानेही ओळखत असत जेव्हा कोणी आझादांना विचारत इंग्रज सरकारला ओतून पाडण्याची इंग्रजांची हत्या करण्याची खटपट तुम्ही का करता तेव्हा आझाद आपल्या पाठीवर वरण दाखवून त्यांना सांगत हे वरण मला इंग्रजांचं शासन उलथून टाकण्याचा हुकूम देतात चंद्रशेखरांच्या क्रांतिकारी दलाने अनेक साहसी कृती केली एकदा एका पोलिसाने चंद्रशेखरांचा पाठलाग केला ते पोलिसांच्या हाती सापडणारच होते सुटकेचा दुसरा उपाय नसल्याने त्यांनी आपली पुस्तूल काढले आणि ते पोलिसावर रोखून म्हणाले हिंमत असेल तर पुढेही तो तुझं काम कर मी माझं काम करतो पोलीस थबकला आणि तेवढ्यात चंद्रशेखर निसटले पोलिसांना ओळखवणे देण्यात ते पटाईत होते एकदा तर चंद्रशेखर आझाद झाशीच्या पोलीस ऑफिसरचे ड्रायव्हर बनले त्यांना कोणीच ओळखू शकले नाही दिवसा ते आपल्या कामावर हजर राहत आणि रात्री जंगलात जाऊन नेमबाजीचा अभ्यास करत चंद्रशेखर आझाद यांना अटक करण्याकरता पोलिसांनी हजारो रुपयांचे बक्षीस जाहीर केली पण ते सापडले नाहीत एकदा अलाहाबादमध्ये अलफेड पार्कमध्ये ते बसले होते एका भारतीय माणसानेच फितोरी केली त्याने पोलिसांना बातमी दिली पोलिसांच्या संपूर्ण तुकडीने बागेला वेढा दिला आणि पोलिस आझादांवर गोळ्या झाडू लागले आझाद एका झाडाड उभे राहून गोळ्या झाडत प्रतिकार करत होते परंतु एकट्याने प्रतिकार करणे अशक्य आहे हे त्यांना पळून चुकले ते पळूही शकत नव्हते त्यांच्या पायात गोळी घुसली होती जिवंतपणे पोलिसांच्या हाती सापडू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या हाताने स्वतःवर गोळी झाडून घेतल्या आणि आपल्या आयुष्याचा शेवट करून घेतला मृत्यूनंतरही त्यांच्या निर्जीव शरीरावर गोळ्यांचा वर्षाव चालला होता पोलिसांना त्यांच्याजवळ जाण्याची हिंमत होत नव्हती चंद्रशेखर आझाद वीर पुरुष होते स्वतंत्र होते स्वातंत्र्याकरता पोलिसांच्या संपूर्ण तुकडीबरोबर त्यांनी एकट्यानेच झुंज दिली आणि लढता लढता प्राणाला मिठी मारली